स्वामी समर्थ. एका भक्तांनी ही कहाणी जी खरी आहे, सत्य आहे ती सांगितली आहे, जी त्यांच्या डोळ्यादेखत घडली आहे ती सांगितली आहे. ती कहाणी सांगताना त्यांनी स्वतःचे नाव काही सांगितलेले नाही आहे, परंतु ज्या व्यक्तीच्या बाबत ही कहाणी घडलेली आहे, ही गोष्ट घडलेली आहे, ही सत्यता घडलेली आहे, त्यांचं नाव सांगून मात्र त्यांनी इथे ही सत्यकथा सांगितलेली आहे. ते म्हणतात की माहेरचे नाव त्या स्त्रीचे होते त्रिवेणी साने, सासरचे नाव इंदिरा बापट. माहेर महाराष्ट्रातले होते, परंतु विवाहोत्तर सर्व आयुष्य गुजरातमधील बडोदा येथे घरच्यांचा विरोध स्वीकारून कमी वयात स्वातंत्र्य संग्रामात सहभाग घेतला होता. एका शिबिराच्या निमित्ताने यांची एका तरुणाशी ओळख झाली. त्याचे र रूपांतर पुन्हा पुढे प्रेमात आणि नंतर लग्नात असे झाले. विवाह झाला तेव्हा नवऱ्याला पहिल्या विवाहातनं तीन अपत्य होते, तरीही यांनी त्यांच्याशी लग्न केले. नंतर ह्या बाईंनी लग्नानंतर बी ए, एम ए आणि संस्कृत बी एड असं एम एड केलं. एका संस्कृत भाषेची शिक्षिका म्हणून यांना आयुष्यभर नोकरी होती. कनिष्ठ शिक्षक ते त्या शाळेच्या मुख्याध्यापिका असा त्यांचा प्रवास करून त्या निवृत्त झालेल्या होत्या. <clears throat> पण नवऱ्याची तीन आणि स्वतःची दोन अशी पाच अपत्ये शिकवून त्यांनी मोठी केले. सगळ्यात जे लहान अपत्य होतं त्याला अपघात झाला आणि तो कायमचा अधू झाला, मानसिकदृष्ट्या अधू झाला आणि त्याला आयुष्यभर या बाईंनी सांभाळले. या संपूर्ण संघर्षात कोणाचीही साथ त्यांना नव्हती बरं का, कारण माहेरचा आधार तर नव्हताच, पण नवरा सज्जन माणूस असला तरी शंभर टक्के नास्तिक. त्यातच त्याला पुढे दम्याचा त्रास उद्भवला आणि रोजगारही त्यामुळे निघू गेला. पण या बाईने एकटीने संसाराचा किल्ला लढवला. या बाईंच्या सोबतीला फक्त काय होते तर श्री स्वामींचे नामस्मरण होते. त्यांची लहानपणापासून स्वामींवर श्रद्धा होती आणि त्यांची इच्छाही ही होती की अखेरच्या क्षणी त्यांना नेण्यासाठी यमदूत नाही तर स्वतः स्वामी यावेत. खरं सांगायचं तर हे खूप हास्यास्पद आहे, परंतु हे सत्य आहे आणि कथाही तशीच घडलेली आहे. कशी ते आता पुढे पहा. हळूहळू त्यांचे वय झाले, त्यांच्या नातवंडांची सुद्धा लग्नाची वय झाली आणि त्यातल्या एका नातीचे लग्न ठरले होते. सगळे नातेवाईक लग्नाच्या निमित्ताने घरी जमले होते, परंतु ह्या बाईंची तब्येत काही दिवसांपासून बिघडलेली होती. शेवटच्या काही दिवसामध्ये या बाई कोमात गेल्या आणि सगळ्यांना असं वाटलं की आता लग्नावर हे असे अशुभाचे सावट येण्याची भीती त्यांना निर्माण झाली. परंतु या बाईंनी फार पूर्वीच सांगितले होते की एकदा मुहूर्त ठरल्यानंतर कोणतेही विघ्न आले तरीही लग्न पुढे ढकलू नका. बाजूची बाजू मुलीची असल्यामुळे जर त्यांचे काही बरे वाईट झाले तरीसुद्धा त्यांना सुतक लागणार नाही, असं त्या बाईंनी घरच्या मंडळींना आधीच सांगून ठेवले होते. लग्नाच्या आदल्या दिवशी लग्नाची तयारी सुरू होती, परंतु तरी वातावरण मात्र काहीसे तंगच होते. दुपारी अचानक या बाई कोमातनं बाहेर आल्या आणि म्हणू लागल्या, मला स्वामी न्यायला आले आहेत. मी त्यांना म्हणाले की मला फक्त एक दिवस वाढवून द्या, उद्या माझ्या नातीचे लग्न आहे, त्यावर सावट येऊ नये म्हणून म्हणून तरी मला एक दिवस वाढवून द्या. परंतु स्वामी ऐकायला तयार नाहीत. मी तुला आता घेऊन जायला आलो आहे असेच म्हणत आहेत. शेवटी बाई उठल्या, आंघोळीसाठी पाणी लावले, स्वतःच्या हाताने आंघोळ केली, साडी बदलली, पुन्हा स्वतःच्या पलंगावर येऊन बसल्या. जमलेल्या सगळ्या लोकांना त्यांनी निरोप दिला, त्यांचा निरोप घेतला आणि कोणाला काही विचारायचं असेल तर विचारा म्हणून सांगितले. बाईंनी त्यांचे एक आत्मचरित्र लिहिले होते, ते कुठे ठेवले आहे आणि त्यांचे मृत्यूपत्र नातेवाईकांच्या हातात दिले. स्वतःच्या शरीराला अंगारा लावला आणि त्या अंथरुणावर निजल्या. शांतपणे डोळे मिटले ते अगदी कायमचे. नोकरीतनं निवृत्त झाल्यानंतर त्यांनी त्यांचे आयुष्य स्वामींना जणू अर्पणच केले होते आणि पतीचे निधन झाल्यावर त्यांनी संसारातनं निवृत्ती घेतली होती. इंग्रजी, मराठी, गुजराती, हिंदी, संस्कृत इतक्या भाषा अवगत असलेल्या या बाईंना अनेक क्षेत्रात उत्तम ज्ञान होते, प्रचंड वाचन होते. पण तरीही संसारातून निवृत्त झाल्यावर ह्या सर्व गोष्टी एका क्षणात सोडून दिल्या आणि फक्त अखंड नामस्मरण सुरू केले, ते अगदी कोमात जाईपर्यंत. कदाचित म्हणूनच त्यांना नेण्यासाठी स्वामींनी यावे ही इच्छा त्यांची पूर्ण झाली असावी. कदाचित त्यांना झालेला हा भास असेल, कदाचित त्यांच्या मनाचा खेळ असेल, पण जे काही घडले ते माझ्यासमोर घडले. त्यांच्या मृत्यूपत्रानुसार त्यांनी त्यांची सगळी पुस्तकं मला देण्यात यावीत असे म्हटले. अजूनही त्यांची आठवण म्हणून मी ते संग्रही ठेवलेले आहेत. भक्त हो, असा हा अंगावर काटा आणणारा अनुभव, खरं वाटणार नाही अशी ही सत्यकथा, परंतु ही घडलेली आहे. ज्यांच्या डोळ्यासमोर घडली त्यांनी ती त्यांच्या शब्दात पूर्णतः कथन केली, तीच मी इथे सांगितलेली आहे.
ही जी कथा आहे ह्याच्यावरून तुम्ही किती स्वामींच्या जवळ जाऊ शकता, किती जाता, स्वामी तुम्हाला किती जवळ करतात आणि स्वामी तुमची इच्छासुद्धा कशी पूर्ण करतात. कोणी ऐरागैऱ्याने अशी इच्छा केली तर स्वामी ती पूर्ण करतील का? नाही. कारण की तितकी शक्ती असलेली भक्तीसुद्धा स्वामींना हवी असते. ती भक्ती आपण करू शकू का? हा प्रश्न, हा संभ्रम आपल्या मनात नक्कीच निर्माण होईल. परंतु करू शकतो, जसं ह्या बाईंनी केलं तसं. मग त्यांच्याऐवजी दुसरं कोणीही तुम्हाला अजिबात न्यायला येणार नाही. तुम्ही एवढी भक्ती केली, इतकं नामस्मरण केलं, अखंड नामस्मरण स्मरण करून तुम्ही जर त्यांना वाहून घेतलं स्वतःला, तर स्वामी सत स्वतः तुम्हाला न्यायला येतील. आणि म्हणूनच ही जी खरी भक्ती आहे, ही खरी भक्ती आहे. भक्त हो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सगळ्यांपर्यंत ही सत्यकथा शेअर करा आणि तसेच नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन सत्यकथांसह, उपायांसह नवीन व्हिडिओ प्राप्त होतील. श्री स्वामी समर्थ.